नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत चांडोली, कळंब चांडोली जिल्हा परिषद गटातील खडकी या गावामध्ये. ताई, खडकी या गावामध्ये काही विकासाची कामं झालेत का?
हो, मी सारिका दीपक बांगर. आमच्या इथे तुलसीताईंच्या माध्यमातून भरपूर अशी कामे झालेली आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्हाला ट्रॅक्टर भेटलेला आहे.
तुमच्या या ठिकाणच्या ज्या आता तुलसी भोर असतील किंवा खिलारीताई असतील, त्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी येतात का?
हो, त्या नेहमी असतात आमच्याबरोबर. आमच्या इथे एखाद्याची दसक्रिया विधी वगैरे असले ना, शालेय कार्यक्रम असले तरी त्या उपस्थित राहतात.
या ठिकाणी अजूनही काही महिला आहेत. ताई, काय आहे तुमची प्रतिक्रिया, कशा आहेत? तुम्हाला काही वैयक्तिक लाभाच्या योजनांचा काही लाभ झालेला आहे का?
भरपूर झालेले आहेत. गिरण वगैरे, मशीन, कुट्टी मशीन वगैरे भरपूर दिलेले आहेत त्यांनी.
अजूनही या ठिकाणी काही महिला आहेत. ताई, तुमच्या महिला सक्षमीकरणासाठी तुलसी भोर असतील किंवा खिलारी ताई असतील, यांनी काही प्रयत्न केलेत का?
हो, केलेत ना. आम्हाला शिलाई मशीन, पिटू मशीन किंवा आम्ही काही हे घरगुती काही मागितलं तर ते आम्हाला करून देतात काम. अडचणी असल्या काही तर ते सोडतात.
तुमच्या गावात ते आल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत प्रचारासाठी वगैरे जाताय का, की त्या आल्यानंतर त्यांच्यासोबत ज्या महिला असतात त्या इतरच कोणतरी असतात, त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
भरपूर महिला असतात, त्यांचा आमच्या गावासाठी भरपूर असा प्रतिसाद आहे. त्यांनी भरपूर काही केलेलं आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की महिला सांगतायत की तुलसी भोर आणि खिलारीताई या महिलांच्या संपर्कात आहेत आणि त्या त्यांना नेहमी या ठिकाणी सुखदुःखामध्ये येऊन भेटत असतात. Doctor Atul Sable, ABS news, Khadki, Ambegaon.